जर का तुम्ही तुमच्या मुलांना ही batata bhendiची भाजी डब्याला दिली ना तर खरंच डबा संपवून येतील बरं का. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही batata bhendi केलेली आहे आणि खरंच खूप चविष्ट लागते. ह्या प्रकारे जर केले ना तर लहान मुलं नक्कीच खुश होतात बरं का. तर नमस्कार मंडळी, मी रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण batata bhendi बघणार आहोत. रेसिपी अगदी सिंपल आहे बरं का. भेंडी जी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि किचन टॉवेलनी पुसून आता कट केलेली जी भेंडी आहे ना ती आपल्याला भाजून घ्यायची आहे सर्वात अगोदर. तर काय केलेलं आहे त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये भेंडी टाकलेली आहे. आता वरतून 1 चम्मच तेल टाकायचं आहे आणि ही जी भेंडी आहे ना ती छान अशी फ्राय करून घ्यायचं आहे. भेंडी जी आहे ना ती भाजून घेतली ना तर त्याची चव आहे ना दुप्पट होते आणि मस्त लागते बरं का, आणि लवकरसुद्धा शिजली जाते. तर त्यासाठी भेंडी भाजून घ्यायची. भेंडी छान अशी परतली गेलेली आहे, भाजून घेतलेली आहे. तर साईडला एका परातीमध्ये काढून ठेवलेली आहे. आता त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिऱ्यासोबतच लसूण टाकलेला आहे. लसूण अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला की यामध्ये टाकायचा आहे बटाटा, जो की असा बारीक कट करून घेतलेला आहे. बटाट्यामुळे भेंडीला आहे ना चव खूप छान येते आणि मुलंसुद्धा आवडीने खूप बटाटा खातात. यासाठी भेंडी बटाटा आहे ना मी नेहमी टिफिनला देत असते. तर तुमच्यासुद्धा मुलांना तुम्ही ही एकदा नक्की भाजी देऊन पहा. खरंच मुलं आहे ना टिफिन संपवून येतात. आमच्या तर घरी असंच होतं. बटाटासुद्धा 1-2 मिनिटभर तेलामध्ये परतला गेलेला आहे. आता टाकूया यामध्ये भाजलेली भेंडी. सर्व असं मिक्स करूया, एकजीव करून घेऊया. बटाटा भेंडी आहे ना एकत्र करून घेऊया. आता यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटे ही जी भेंडी आहे ना ती वाफवून घ्यायची आहे. मस्त बटाटा जो आहे तो छान असा मऊसूत शिजला जातो. तर यासाठी तुमचे मुलं खरंच भेंडीची भाजी खात नसेल ना तर असा बटाटा टाकून भेंडीची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Foody Rohiniला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता मीठ टाकून झालेलं आहे. 3 ते 4 मिनिटभर आपण ही जी भाजी आहे ना ती वाफवून घेणार आहोत. मस्त लागते बरं का खरंच ही भाजी. ही batata bhendiची भाजी त्यासोबतच गरम गरम चपाती, मस्त कमालीचं कॉम्बिनेशन आहे खरंच. ह्या भेंडीच्या भाजीमध्ये जास्त काही इन्ग्रेडियंट्स पण वापरले नाहीत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली गेलेली ही भाजी खूप चविष्ट लागते बरं का. आणि खरी चव तर यामध्ये खूप सारा लसूण टाकला गेलेला आहे अगदी ठेचून, त्यामुळे भेंडीची जी चव आहे ना ती अधिक होते, मस्त रुचकर लागते. तर ह्यामध्ये अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत ह्या भाजीमध्ये, त्याने सुद्धा खूप चव येते.
आता झाकण खोलून पाहूया आणि बटाटासुद्धा छान असा शिजला गेलेला आहे, मी चेक करून पाहिला. आणि त्याचसोबतच आता 2 ते 2.5 चमचे आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही कशा पद्धतीने भेंडीची भाजी तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये देता मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा खरंच सांगा. भेंडीची भाजी बनवण्याच्या खरंच अनेक पद्धती आहेत, पण त्यातलीच ही मुलांना फार आवडणारी अशी बटाटा भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला खरंच नक्की कमेंट्स करून सांगा आणि एकदा तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये ही भाजी सर्व करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.